श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. हळदीचं रोप आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्या आयुष्यावरती नक्की त्याचा काय परिणाम होतो आणि आपल्या घरामध्ये नक्की काय काय घडतं, काय काय बदल होतात, तुम्हाला जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, स्वयंपाकघरामध्ये आपण हळदीचा सर्रास वापर करत असतो. हळदीमुळे भाजीचा रंग तर बदलतोच, पण ती खाल्ल्याने अनेक आजारांपासून सुद्धा आपला बचाव होतो. पण आपल्याला माहीत आहे का की घरामध्ये हळदीचं रोप लावणं खूप शुभ मानलं जातं. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशीच ही वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची वस्तू आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळदीचं रोप लावणं लाभदायक ठरतं. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचं रोप लावल्याने समृद्धी वाढते आणि आर्थिक चणचणसुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरामध्ये लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंसुद्धा घट्ट व्हायला मदत होते. परंतु हळदीच्या रोपापासून शुभ लाभ मिळण्यासाठी त्याची योग्य दिशेने लागवड करणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार हळदीचं रोप नेहमीच दक्षिण किंवा मग पूर्व यांच्या मध्यभागी अर्थात आग्नेय कोनामध्ये लावावं. या दिशेला हळद लावल्याने त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढत जाते. त्याचबरोबर सर्व दोषही, वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला घरामध्ये सुखशांती हवी असेल तर पश्चिम उत्तर दिशेला हळदीचं रोप लावा. तसंच हळदीचं रोप पूर्व किंवा मग उत्तर दिशेला लावणंसुद्धा शुभ मानलं जातं. या दिशेला रोप लावल्याने सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. केवळ देवघरातच नाही तर संपूर्ण घरामध्ये हळदीचे पावित्र्य, मांगल्य पसरावे म्हणून वास्तुशास्त्राने हळदीचं रोप लावावं असं सांगितलं आहे. त्यामुळे गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो, तुम्हाला गुरुबळ मिळतं, कौटुंबिक नातं तर दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढते. याशिवाय घरातील तिजोरीत किंवा मग इतर कोणत्याही कपाटामध्ये हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते असं सुद्धा म्हटलं जातं आणि घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही. पण मग हे हळदीचं रोप घरामध्ये लावायचं कसं? ओल्या हळकुंडाचे लहान तुकडे करा. ओलसर आणि चांगला निचरा होणाऱ्या समृद्ध सेंद्रिय मातीने भांडे भरा. नंतर ओल्या हळकुंडाचे तुकडे जमिनीच्या पृष्ठभागाच्या खाली सुमारे 2 इंच ठेवा आणि कळ्यावरच्या बाजूस ठेवून वर माती टाका. भांड्यामध्ये पुरेसं पाणी घालत राहा. कालांतराने हळदीचं रोप वर वाढेल आणि मुळाशी हळकुंड आकार घेऊ लागतील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक हळदीचे रोप लावल्याने आपल्या आयुष्यात इतका परिणाम कसा काय होऊ शकतो? तर त्याचं उत्तर असं आहे की वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली गेली आहेत ज्याचा आपल्या आयुष्यावरती, आपल्या घरावरती नक्कीच परिणाम होतो. खरं तर प्रत्येक जिवंत प्राणी हा निसर्गाचा भाग आहे आणि निसर्गातच त्याच्या सगळ्या समस्यांची उत्तरंसुद्धा आहेत. पण आपण निसर्गापासून लांब गेल्यामुळे अनेक समस्यांनी वेढले गेलो आहोत, घेरले गेलो आहोत आणि म्हणूनच आपल्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्यासाठी जर आपण निसर्गाची मदत घेतली तर त्यात काही चुकीचं नाही. हळदीचं रोप जसं वास्तुशास्त्रानुसार किंवा मग ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्वाचं ठरतं, तर तशीच हळद औषधी आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणून तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये हळदीशिवाय कुठलंच काम होत नाही. हळद रक्त शुद्ध करते, त्वचेचा रंग उजळवते, जंतुनाशक असते, हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. पण हळदीचं चूर्ण गरम पाण्याबरोबर घेतल्याने हृदयविकार, मधुमेह किंवा मग कर्करोग, मेंदूचे विकार होण्यापासून सुद्धा प्रतिबंध होतो, पचनक्रियासुद्धा सुधारते. त्याचबरोबर दुधामध्ये हळद टाकून घेतल्यानंतर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. अहो उगाच नाही आयुर्वेदामध्ये हळदीला चमत्कारिक द्रव्याच्या रूपामध्ये मान्यता मिळालेली. हळदीचं रोप जसं आयुर्वेदिक फायदे आहेत, आरोग्याच्या दृष्टीने फायदे आहेत, तसं ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रसुद्धा महत्त्व म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा त्याचं खूप महत्त्व आहे. जर लग्न जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी असं सुद्धा सांगितलं जातं. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचं पाठबळ मिळणं गरजेचं असतं आणि म्हणून हा उपाय करायला सांगितला जातो. हळद ही नकारात्मक शक्तीसुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारामध्ये हळदीचं पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावरती येणारी संकटं टळली जातात असं सुद्धा म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये रोज हळदीचं पाणी शिंपडल्यास वास्तुदोषसुद्धा दूर होतो, ग्रहदोषही दूर होतो. अनेक जण गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपनसुद्धा करतात, त्यामुळे सुद्धा घरामध्ये सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं. जर तुम्ही भगवान विष्णूंची साधना करत असाल तर त्यांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही विष्णू मंत्राचा जप जो आहे तो हळदीच्या माळेवरती करू शकता. हळदीची माळ मिळते, त्या माळेवर भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप केल्यास त्याचा सकारात्मक अनुभव आपणास येतो असं म्हटलं जातं. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हळद जशी गुणकारी आहे तसंच हळदीचं रोपसुद्धा वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि आरोग्य या सगळ्याच्या दृष्टीने गुणकारी आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला शक्य असेल तर हळदीचं रोप तुमच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये नक्की लावा. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवरती तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करायला विसरू नका आणि जे जे तुमच्या जवळचे व्यक्ती आहे त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.